श्री स्वामी समर्थ रोजच्या जीवनातील अडचणीवर शंभर प्रभावी तोडगे. एक, मुलं ऐकत नसतील तर त्यांच्या कपाळावर स्वामींचा नामजप करत हात फिरवा. फायदा, आज्ञाकारक होतात. नंबर दोन, घरात सतत भांडणं होत असतील तर स्वामींच्या फोटोसमोर रोज धूप लावा. फायदा काय होतो? वाद शमतात, शांती टिकते. तीन, नोकरीत अडथळे येत असतील तर दर सकाळी ओम श्री स्वामी समर्थ अकरा वेळा म्हणा. फायदा काय होतो? तर यश मिळते व नोकरी स्थिर राहते. चार, परीक्षेत लक्ष लागत नसेल तर अभ्यासाच्या पुस्तकावर स्वामींचा नामजप करून ठेवा. फायदा काय होतो? स्मरणशक्ती वाढते. पाच, आजारी माणसाच्या डोक्यावर हात ठेवून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एकशे वे आठ वेळेस जप करा. फायदा काय होतो? रोग कमी होतो व धैर्य मिळते. सहा, पैशात घरात पैशाची कमतरता असेल तर स्वामींना एक नारळ अर्पण करा. फायदा, लक्ष्मी प्रसन्नता मिळते. सात, मुलाखतीला जाताना ओम श्री स्वामी समर्थ म्हणून उजवा पाय बाहेर टाका. फायदा, यश निश्चित होते. आठ, प्रवास सुरक्षित व्हावा म्हणून स्वामींचा फोटो खिशात ठेवा. फायदा, संकट टळतात. नऊ, वाईट स्वप्न पडत असतील तर झोपण्याआधी स्वामींचं नाव घ्या. फायदा, शांत झोप लागते. दहा, नजर दोष वाटत असेल तर स्वामींचा नावाचा उदक अंगावर शिंपडा. फायदा, वाईट नजर दूर होते. एक, पैसा कमी येतो आणि खर्च जास्त होतो. दर शुक्रवारी स्वामींना गोळ खोबऱ्याचा नैवेद्य द्या आणि ओम श्री स्वामी समर्थ एकवीस वेळा म्हणा. फायदा, घरात पैशाचा ओघ वाढतो आणि अनाठाई खर्च थांबतो. दोन, पैसा आला तरी आजारावर खर्च होतो. आजारपण असलेल्या व्यक्तींच्या कपाळावर स्वामींच्या नावाचं उदक फिरवा आणि अंगावर शिंपडा. फायदा, आरोग्य सुधारते आणि पैसा साठतो. तीन, नवरा बायकोचं ऐकत नाही. बायकोने सकाळी स्वामींच्या फोटोसमोर पाच बताशे ठेवून ओम श्री स्वामी समर्थ नामजप करावा आणि नवऱ्याला तो बताशा द्यावा. फायदा, नवऱ्याचा स्वभाव मवाळ होतो आणि तो बोलणं ऐकतो. चार, नवऱ्यावर बाहेरच्याचा प्रभाव आहे. स्वामींच्या चरणी पिवळा फुलांचा हार अर्पण करा आणि ओम श्री स्वामी समर्थ अकरा वेळा जप करा. नंतर नवऱ्याच्या अंगावर हात फिरवा. फायदा, बाहेरचं आकर्षक कमी होतं आणि घरचं ऐकू लागतात. पाच, दारूचं व्यसन जास्त आहे. स्वामींना लिंबाचा हार अर्पण करा. प्रार्थना करा, माझ्या नवऱ्याच्या व्यसनाची बुद्धी आपण बदलावी. फायदा, दारू पिण्याची इच्छा कमी होऊ लागते, हळूहळू कमी होऊन जाते. सहा. नवऱ्याचं वाईट सवयी दूर करण्यासाठी स्वामींच्या फोटोसमोर गंगाजल ठेवा, नामजप करा आणि ते पाणी नवऱ्याच्या चहा पाण्यात गुपचूप मिसळा. फायदा, हळूहळू वाईट सवयी सुटतात, घराकडे लक्ष वाढते. सात. घरात सतत भांडणं होत असतील तर स्वामींच्या फोटोपुढे दर मंगळवारी लाल फुलं अर्पण करा आणि ओम श्री स्वामी समर्थ एकवीस वेळा म्हणा. फायदा, घरातील वाद कमी होतात, प्रेम व समजुती वाढते. आठ. मुलं अभ्यासाकडे लक्ष देत नाहीत. मुलांच्या वहीवर स्वामींचं नाव लिहून ती वही त्यांच्यासमोर ठेवा आणि नामजप करा. फायदा, अभ्यासाची आवड वाढते, बुद्धी तेजस्वी होते. नऊ. सतत पैशाची टंचाई भासत असेल तर दर गुरुवारी स्वामींना हळद कुंकाचा नैवेद्य अर्पण करा. सा ओम स्वामी समर्थ एकशे आठ वेळा जप करा. फायदा, पैशाचा ओघ सुरू होतो आणि साठाही होतो. दहा. मुलीच्या लग्नात अडथळे येतात. स्वामींच्या चरणी मोत्याचा शेंदूर अर्पण करा. प्रार्थना करा, माझ्या मुलींचा संसारांची गाठ लावा. फायदा, लवकर योग्य स्थळे मिळते आणि विवाह योग्य जुळतो. अकरा. घरात नेहमी भीती किंवा नकारात्मकता जाणवते. गुरुवार किंवा शनिवार स्वामींच्या चरणी धूप दीप लावा आणि गजरा अर्पण करा. फायदा, घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात आणि शांती वाढते. बारा. नोकरीत अडथळे येतात. स्वामींच्या फोटोपुढे पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करून अकरा वेळा नामजप करा. फायदा, नोकरीत प्रगती होते, मानसन्मान व स्थैर्य मिळते. तेरा. मुलगा मुलगी ऐकत नाही. गुरुवार सकाळी स्वामींच्या फोटोपुढे गोड नैवेद्य, बत्ताशे किंवा साखर ठेवा आणि ओम श्री स्वामी समर्थ एकवीस वेळा म्हणा. नंतर तो नैवेद्य मुलाला मुलीला द्या. फायदा, स्वभाव मवाळ होतो, घराचं ऐक घरचं ऐकायला लागतात. चौदा. घरात नेहमी आजारपण असतं. गुरुवारी स्वामींच्या चरणी गंगाजल अर्पण करून नामजप करा. ते पाणी घरातील सर्वांना पाजवा. फायदा, आजार कमी होतात, आरोग्य सुधारतं. पंधरा. संसार सुखाचा व्हावा. गुरुवारी नवरा बायकोने मिळून स्वामींच्या पुढे फोटो समोर तुपाचा दिवा लावावा आणि हातात हात घेऊन अकरा वेळा नामजप करावा. फायदा, संसारातील कटुता कमी होऊन प्रेम वाढतं. सोळा. अखंड सौभाग्य मिळण्यासाठी गुरुवारी स्त्रियांनी स्वामींना हळदी कुंकवाचा नैवेद्य अर्पण करून ओम श्री स्वामी समर्थ एकशे आठ वेळा जप करावा. फायदा, पतीचे दीर्घायुष्य, सौभाग्याची वृद्धी होते. सतरा.
कामात यश मिळण्यासाठी गुरुवारी सकाळी स्वामींच्या चरणी पिवळं फुलं अर्पण करा. एकवीस वेळा प्रार्थना करा, माझ्या कार्यात यश दे, नोकरी व्यवसायात फायदा होऊ द्या, शिक्षणात प्रगती व अडथळ्यांचा नाश होतो. हे सर्व उपाय गुरुवारी केल्यास जास्त फलदायी मानले जातात. अठरा. घरात कर्जाचा भार असेल, गुरुवारी स्वामींना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य द्या व ओम श्री स्वामी समर्थ एकावन्न वेळा म्हणा. फायदा, कर्ज कमी होऊ लागतं, पैशाची आवक वाढते. एकोणीस. अभ्यासात लक्ष देत नाहीत. स्वामींच्या फोटोपुढे पांढरे फुलं अर्पण करून मुलांचं नाव मनात म्हणत जप करा. फायदा, बुद्धी तीक्ष्ण होते, अभ्यासाची आवड निर्माण होते. वीस. घरात नेहमी भांडणं होतात. गुरुवारी संध्याकाळी स्वामींना तुपाचा दिवा व सुगंधी अरबत अगरबत्ती अर्पण करा. फायदा, घरातील वाद कमी होतात, प्रेम वाढते व शांतता वाढते. एकवीस. व्यवसाय दुकानात तोटा होतो. गुरुवारी दुकानात स्वामींचा फोटो ठेवून गंगाजल शिंपडा व एकवीस वेळा नामजप करा. फायदा, व्यापार वाढतो, ग्राहक आकर्षित होतात. बावीस. मनशांती हवी आहे. पहाटे गुरुवारी ओम श्री स्वामी समर्थ एकशे आठ वेळा जप करा व गोड नैवेद्य द्या. फायदा, मन शांत होतं, चिंता कमी होतात. तेवीस. लग्नात अडथळे येतात. स्वामींच्या चरणी पिवळ्या चना डाळीचा हार अर्पण करा, प्रार्थना करा. फायदा, योग्य जोडीदार मिळतो आणि लवकर मिळतो. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.